तर आम्ही चाललोय आता चळला. आमच्या कुलदैवत याची यात्रा आहे आज, त्याच्यामुळे चाललोय आम्ही आता घरचे सगळेच. घरनं निघालोय आता. ते पण कटाळा केलता, पण नाही बाई, माझी ती बोरलेले म्हणून मी लगेच.
तर आता आम्ही निघालो देवाला. चला, आमच्या देवाची जत्रा आहे, आवरून झालं सगळं आमचं. आता आम्ही घर सोडले, निघालोय आता सगळेजण. बाल्या आमचा इथं होता. बाल्या कुठे चालला? बाल्या कुठे चालला? चळला जत्रेला नाही तात्याकडं. हा चल होय. चल. आ? हे बघा भीमा नदी आहे. वारं भरपूर सुटलंय.
पावसाची शक्यता आहे.
आता आलोय आम्ही जवळजवळ. बघा गाड्या उभा केल्या ते आणि मंदिर दिसतंय तुम्हाला. जायचं आता आपल्याला.
नाही एवढी रिकामच आहे सगळं, एवढं नाही.
मस्त भरले. आला आता. तर आता चुली आणले ते मांडायला, विटा आणि चुली मांडायला आणि झाडा मी थांबलोय आता. आता वर्ष चुली चुली मांडून घ्यायला लागली आता वर्ष.
झाड काढून घेतलं, इथंच गाडी लावली. आणि लोक जे देवता सगळे इथं गाड्या लावून स्वयंपाक असतो आम्हाला संध्याकाळी. बारके पल्ला मांडली का? हां, बसते ते, बसते ते. इकडे मोठ्याला मांड. चुली करून तयार झाले ते आता. आता कुठं जायचंय? इकडं देवळ आहे. आता आलो तर चुली व्यवस्थित आणि एका दगडावर देऊन घे, देव घेऊया इथं. देवपूजन घ्यायचं आता.
आधी हळद लावायची, हा, नंतर कुंकू लावायचं. मला काय माहिती, आज तुझी शांती केली होती आम्ही, त्यावेळेस सांगितलं ब्राह्मणाने. पण आधी हळदच लागते आणि परत कुंकू लावायची. हळद आपण नंतर कसं म्हणतो हळदी कुंकू.
गेलोय. आता देवाला, आता देवळामध्ये जाईन देव. थोड्या वेळानं लग्न लागते ना देवाची. चला. नमस्कार मित्रमंडळींनो, तर आता आमची गावची जत्रा आहे. तर रात्री स्वयंपाक केलाय, आता नैवेद्य दाखवाय चालू आहे आम्ही. इथं घेतलाय नैवेद्य. वर्षा पण आली पाठीमागनं. चला, नैवेद्य घेऊ आधी देवाला. हे मंदिर आहे देवाचा. चला, आता नैवेद्य दाखवून देऊ. इथं सोनालीने घेतले ते नैवेद्य. चला, लाईन लागली आहे दर्शन घेण्यासाठी. इथं देवाची पालखी आहे बघा आणि हे मंदिर आहे. आता इथं हे बघा मंदिर आहे आणि ह्या मंदिरात आता नैवेद्य दाखवून घेते मी. तिथं काय कॅमेरा नेऊन देत नाही.
चला तर मग नैवेद्य दाखवून घेऊ. ए चला आता नैवेद्य दाखवून घेऊ. इथं नैवेद्य दाखवायचं चालू आहे आणि पाया पडून घ्यायला लागले सगळे. ए, पाया पड बाले, पाया पड. इथं पाया पाया पडा, पाया पडा, पाया पडा. इथं नारळ फोडून घ्यायला लागलेत. फोड फोड अजून एकदा. आता तिथल्या देवळातला देव नैवेद्य दाखवत झाले देवांना. आता इकडं खाली पदवाई आहे, तर तिला दावाय चालू नैवेद्य. नदी पण आहे तिकडे, दाखवते तुम्हाला. चाललोय आता आम्ही.
चल.
इकडं सोनाली ताई आहे त्या. चला घे गा तेवढा. चला पाया पडून येऊ आणि नैवेद्य दाखवून येऊ. खूप गर्दी आहे. तर इथं उंचावर मंदिर आहे. हा हा, काय म्हणली? आम्ही वय होय, तुम्ही तुरु तुरु पुढे चालता, आम्हाला कसं यायला यायचं? चाललंय आता नैवेद्य दाखवून घेतो. हे बघा पदवायचं मंदिर आहे आणि इकडं बघा नदी आपली कोरडीच आहे. ह्या वर्षी नदीला काही पाणीच नाही. चला आता नैवेद्य दाखवून घेऊ. हा आणायला लागले. ए चला बाय, इथं थांबा. आव चल बाले बाले चल.
चल चल.
ठेवलं नैवेद्य. ए चला बाय.
चला चला चला, ए येऊ नका, कशाला आला
ए चला आरवी चल. हे बघा कसलं भारी दिसतंय.
आणि एका रस्त्यात फुटलं पाहिजे नीट जरा अवसान असले तर तिकडे जा, पलीकडे तिकडे उभा राहा.
फोडा. हा प्या पाणी अजून दे, अजून दे.
मला बी दे की. मला दे ना.
फुटला फुटला फुटला.
मला दे की.
हा आरुष आरुष दे.
मला बी दिलं नाही बाबा तू. मला बी दे.
काय सांगायचं हा? तुम्हाला जत्रेत काय काय घ्यायचं आता? हा बर लय काय घ्यायचं?
बॉल. मला
तुला काय घ्यायचं? परवी तुला घ्यायची? बरं बाहुली घ्यायची. बापूला काय घ्यायचंय?
मला पण बाहुली.
तुला पण घ्यायची बाई?
मला बंदूक आणि
आता तू मार खातो ते बर. बाल्या तुला काय घ्यायचंय? थांब थांबा, बाल्याला बघू दे आमच्या.
आमच्या सगळ्यांना.
थांब. आ हा थांब राहत. हा हा
बंदूक.
होय होय.
आमच्या दोघांना मला रिमोट कार घ्यायची.
बर बर बर. सगळ्याला घ्यायचं? एवढं घ्यायचं का?
घ्यायचंय.
पैसे दिलेत का?
घसरगुंडीमध्ये बसणार त्या मोठ्या.
हा?
पोरगीचं फोन मला, पोरगीचं फोन.
मुलीचा फोन तुला. बर, सगळ्याला काय काय घ्यायचं सांगितलंय पोरांनी. तर आता घ्यायचं जत्रात. आधी जेवण करायचं सगळ्यांनी पोट भरून.
आता भात आहे की.
हा, भात आहे, पोळी केली आज पूर्णाची.
मला
हा? हा, नाही, आपल्या आपण केलं की तिथं जेवायला.
मला आता बघ ना किती लावला भंडारा.
हा, भंडारा. फुलगरी इथं सगळे फुलगरी जेवायला बसलेत. गुलाल लावायचं चालू आहे. सगळ्याला जेवायला चालू आहे. इथं लेकरांचा गोंधळ चालू आहे. भाऊजी आमचं सगळ्याला गुलाल लावते ते. ए, मध्ये मध्ये येऊ. थांबलेत. चला तर आता आपण जाऊया. काय खाते दाद्या? पेढा. बाला, काय घेतलं तुला आईने? बाल्या, कसं वाजतंय दाखव बरं वाजून एकदा पोंगा. वाजव की. झाली जत्रा, निघाला आता घराकडं. तर आता आम्ही आलोय शेटपळला. शेटपळच्या सिद्धोबाची यात्रा आजच मंडप चढलाय, सिद्धेश्वर यात्रा. आणि चला तर आता बघूया आपण, बघत बघत चाललोय आता जत्रा भरलेली. जाता जाताना हे असे खेळणे थांबलेत, बघतात काय घ्यायचं. काय घ्यायचंय? काय वास काय वासरू? घेतली का? होय.
चला, इथं आता आपण नारळ घेऊ फोडायला. जाऊया. होय, हे मंदिर आहे सिद्धबाचं.
पाण्याचा टँकर बाहेर काढायचा आहे आणि रस्त्यामध्ये मोटरसायकल लावली आहे, तेवढ्या गाड्या बाहेर काढा. पाण्याचा टँकर.
हे बघा, हा मंडप चढलाय आताच आणि आम्हाला जरा उशीर झाला यायला, कारण आमच्या हे गावची यात्रा होती, त्याच्यामुळं. असे सगळे वावरीत बसलेले आहेत. बघा, हे असा मंडप चढतो, पाच खांब असतात त्याला आणि हे तर मंदिर आहे, तर पाया पडून घेतो आता आम्ही. चला, दर्शनाला रांग आहे भरपूर, पाया पडून घेऊ.